हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी ज्योती, ज्योती फॅशन, jyoti survase fashion Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे पहा, आज आपण पाहणार आहोत की भाईला जोड कसा द्यायचा, भाईला जोड देऊन भाई कशी तयार करायची. जर काय होतं, बऱ्याच जणींना काय होतं की जे नवीन टेलर शिकणारे असतात त्यांना समजत नाही की भाईला जोडं कसे द्यायचे, कुठून कशी पद्धत तिने जोडं द्यायची, आपल्याला भाई कशी तयार करायची. काय होतं, दोन साईडकडून काटा असतात, ते एका साईडकडून काटाकून आपल्याला बॅक पॅटर्न तयार करायचं असतं आणि एका साईडकडून आपल्याला भाई तयार करायची असती. तर कधी कधी काट पुरत नाही भाईला, ब्लाऊज पीस वगैरे कमी असतं तर आपण जॉईंट देऊ शकतो. आपण ते कशा पद्धतीने आपण जॉईंट देऊन भाई तयार कशी करायची ते पाहणार आहोत. तर चला, सर्वात प्रथम मी दोरा वगैरे जोडून घेतलेला आहे. इथं पहा, अशी भाई आहे, दोन्ही पण साईडने आपल्याला जॉईंट द्यायचे आहेत, म्हणजे जोड देऊन आपल्याला भाई ती तयार करून घ्यायची आहे. जे काट आपल्याला पुरत नाही तर आपण आता कसे बघा, मी कशा पद्धतीने मी आता भाईवर मेन फॅब्रिक ठेवून घेणार आहे आणि ती दोन्ही पण साईडने आपल्याला भाई व्यवस्थित अशी जोडून घ्यायची, आपल्याला त्याचे ना जोड आपल्याला जोडून घ्यायचे, जोड कसे द्यायचे ना भाईला ते पाहणार आहोत सगळ्यात प्रथम आपण. तर आता हे काय करायचं आहे, ही भाई ना मी आता थोडी पफ स्लीव्ज का आहे त्याच्यामुळे आपण थोडासा उंच आकारामध्ये ही बाही कट केलेली आहे, 2 ते 3 इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेऊन ते तुम्ही पाहणं. आता आपल्याला फक्त मेन पाहायचं आहे की आपल्याला दोन्ही साईडला जोड कसे द्यायचे, तर हे कसे द्यायचे जोड ते पाहूया आपण. हे पहा, मी आधी दोन्ही पण साईडनी ना जे आपल्याला द्यायचे आहेत, आता खालून तर याला ना गुलाबी कलरची पायपिंग आहे त्याच्यामुळे आपण त्याला खालून आहे ना फोल्ड नाही करणार, म्हणजे आपण त्याला खालून टिप मारून फोल्ड नाही करणार खालीवरती. तर त्यासाठी आपण जे साईड साईडचे पॅटर्न घेतलं, कपडा जे एक्स्ट्राचा घेतला आहे ते काय करायचं आहे आपल्याला खालून फोल्ड करायचा आहे आणि डायरेक्ट आपल्याला साईड साईडने अटॅच करायचं. त्याला मी आता एक बाई घेतली आहे, तर मी आता दोन्ही पण त्याच्यावर आहे ना एक साईडचा कपडा घेऊन दोन्ही पण साईडने आपल्याला व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे बाहीची सोयीचीच करायची आणि कपडा वरती ठेवायचा आहे आपल्याला. हे पहा, आणि अशी लगेचच आपण एक साईड वरतून टिप मारून झाली की आपल्याला ते कपडा सोयीचा करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता मी त्याच्यावर पण मी टिप मारून घेते, दाब टिप मारून घ्यायची कंपल्सरी, कारण काय होतं मग बाईला फुगा वगैरे येत नाही. आणि आपण जे ज्या साईडकडून आपण जे जोड दिलेले असते तर काय होतं की कमी साईजची बाई जर असली, कमी साईजच्या मापाचा ब्लाऊज असला तर ती बाई आपल्याला जोड वगैरे वरती दिसत नाही, आपल्या शक्यतो मार्जिनमध्ये जात असतं किंवा आपल्या मुंडा खोलीच्या खाली जात असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. आपले काठ बरोबर असे दांडाघेरावर येतात आणि जोड खाली जातात, त्याच्यामुळे एवढा काही फरक पडत नाही. तर आपण जॉईंट बाईला देऊ शकतो, ते पण कुठलं तर साईड साईडनी देऊ शकतो, मध्यभागी जॉईंट अजिबात द्यायचा नाही आहे आपल्याला, साईड साईडनी जॉईंट द्यायचा आहे.
आता हे बघा, माझे एका बाहीचा दोन्ही पण साईडने आपल्याला जॉईंट देऊन झालेले आहेत. ही पफ स्लीव्ज करणार आहे मी. जर तुम्हाला पफ स्लीव्ज कशी करायची तर हे तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर खरंच कमेंट करून सांगा, मी त्याचा पण व्हिडिओ नेक्स्ट टाईम बनवेल. हेच मला पफ स्लीव्जचा व्हिडिओ बनवायचा होता, पण काय झालं की शूट नाही झालं त्याच्यामध्ये. आणि जे फक्त भाईला जॉईंट वगैरे कसा द्यायचा ते शूट झालं, तर तेवढंच मी भाईला जॉईंट कसा द्यायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल की कोणत्या साईडहून कसा जोड द्यायचा. बऱ्याच ताईंना काय होतं की उलटी सुलटी बाही होते किंवा एका साईडच्या मापाची बाही बनते, तर हे न चुका न होण्यासाठी आपल्याला काय करायचं ते आपण लक्षपूर्वक पाहायचं आणि लक्षपूर्वक करायचं. तर हे पहा, माझ्या दोन्ही पण बाह्याची जॉईंट वगैरे साईड साईडने देऊन झालेले आहेत. तर मी आता इथं काय करणार आहे, तर मी डबल फोल्ड करणार नाही आहे. तर त्याच्यासाठी मी अस्तर काय करणार आहे, पहिल्यांदा आतमध्ये अर्धा इंच दुमडून फोल्ड करून अस्तर जॉईंट करून घेणार आहे. पहिल्यांदा अस्तर आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आणि जे फोल्ड केलेलं अस्तर आहे ना ती बाजू आपल्याला मेन पिसाच्या खाली ठेवायची आहे, जेणेकरून काय होतं की आपले जे जोड आहेत ना वरती येत नाही ना, अस्तर आपल्याला बाहीच्या बाहेर दिसून येत नाही. माझा दोरा घेतला मी, आता परत एकदा फोल्ड करून घेतलं आहे. आता मी काय करते पहा, आता दोन्ही पण एका साईडवर ठेवते. आता बरोबर आपल्या बाह्या आलेल्या आहेत. आणि आता काय करायचं, जे आखून घ्यायचं, जे खडूने आखलेले ती खोलगटी बाही आपल्याला पुढच्या मुंड्याचा खोलगट आकार आहे, म्हणजे जे आपला पुढच्या मुंड्याचा आकार आहे. तर आपल्याला आता बाहीवर बाही ठेवू नये ना, मग ती सुईची बाही ठेवायची. पायपिंग आहे त्याच्यामुळे आपल्याला सुईची ठेवायची. ज्यावेळेस पायपिंग नसते त्यावेळेस आपल्याला फोल्ड करायची असते, त्यावेळेस आपण हे करायचे. आता इथं काटाला थोडी पायपिंग होती ना, त्याचं फिनिशिंग वगैरे जाऊ नये म्हणून मी फोल्ड नाही केलं. मी आता त्याच्यावरच एक एक अशी बाही जोडून घेतली. हे पहा, अशा पद्धतीने एकदम सोपी आणि योग्य पद्धतही तुम्ही फॉलो करा आणि अशीच करा. आणि जी हा बघा मी इथे खडूनी मार्क करून घेतलेला आहे, ती खोलगटी बाजू आहे. कधी पण खोलगट्या बाजूला दोन्ही पण साईडनी खडून मार्क करायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला खोलगटी बाजू कोणत्या साईडनी येत आहे आणि कोणत्या साईडनी द्यायची आहे ती आपल्याला समजून येतं. हे तर हे गोष्टी आपण छोट्या छोट्या टिप्स आहेत नंतर व्यवस्थित वगैरे आपण केल्या तर आपली कोणचं पण काम एकदम परफेक्ट बनतं, उलटं सुलटं वगैरे होत नाही. तर आता मी बघा एक्स्ट्राचा कपडा वगैरे मी सगळं लगेचच कट करून घेणार आहे, पण त्याआधी मी आधी पाहते की कोणची बाही कशी आहे. तर माझी बरोबर अशी बाही येते आहे. तर एक्स्ट्राचा कपडा मी फॅब्रिक कट करून घेते आपला अस्तर बाहीला जॉईन झाल्याच्या नंतर. हे पहा, अशा पद्धतीने मी मध्य काढते, कट मारून घेते. मी कधी पण मध्य काढून कट मारून घेते, जेणेकरून बाही कुठेही इकडं तिकडं जात नाही, एक्स्ट्राची कमी जास्त वगैरे होत नाही.
हे पहा, अशा पद्धतीने मी जॉईंट वगैरे दिलेत त्या बाईला आणि आता मी जोडून घेते. पहिले मी पायपिंगच्या साईडने व्यवस्थित अशी टीप मारून घेतली. आता मी जे पायपिंगच्या साईडने व्यवस्थित टीप मारून घेतली म्हणजे जेणेकरून काय होतं, ती पायपिंग असली तर आपल्याला फोल्ड करायची गरज नाही पडत. आणि ज्यावेळेस आपल्याला पायपिंग नसते त्यावेळेस आपण अर्धा इंच टाकून फोल्ड करू शकतो, कारण की कोणत्या पण काटाच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्राचं असतं, तर तिथून पण काटाच्या साईडला ब्लाऊज पीसला अर्धा इंच एक्स्ट्राचं असतं, तिथून आपण फोल्ड करू शकतो. किंवा नॉर्मल कोणतीही अस्तरची बाही किंवा मेन फॅब्रिक असेल त्याचं आपल्याला अर्धा इंच फोल्ड करावं लागतं. पण काय होतं, ज्यावेळेस पायपिंग असते त्यावेळेस आपल्याला फोल्ड करायची गरज पडत नाही. आपल्याला फक्त साईड साईडनी जे हे असतात त्यालाच आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि मग अटॅच करून आपल्याला अस्तरला जॉईंट करायचं आहे. तर हे पहा, मी आता एक बाही तयार करून घेतलेली आहे. आता मी दुसरी पण बाही तयार करून घेते. तर मी आता दोरा लावून घेते. आता काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं की बाही कुठेही कमी जास्त पडत नाही. बाही कमी पडली तर मग काय होतं, ब्लाऊजचं फिनिशिंग, ब्लाऊजची फिटिंग एकदम ब्लाऊजच ते खराब होतं, म्हणजे ब्लाऊजच एकदम परफेक्ट बसत नाही. आणि तर कधी पण बाहीला काय करतं, अर्धा ते 1 इंच मार्जिन जास्त ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपली बाही पुढं कमी पडणार नाही. जास्त पडली तर दोन्ही पण साईडने आपण थोडी थोडी कट करू शकतो, पण कमी पडली तर आपल्याला फिटिंगमध्ये खूप प्रॉब्लेम येतो. तर हे पहा तुम्ही, मी बाही कटिंगचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, पेपर पॅटर्नचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. याआधी तुम्ही तिथं आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ हे मिळेल. हे पहा, आता मी एक्स्ट्राचं फॅब्रिक वगैरे सगळं कट करून घेते. मी हे ब्लाऊजच्या पफ स्लीव्ज करणार आहे, थोडासा खांद्यावर फुगा असतो ना ती बाही करणार आहे. पूर्ण ब्लाऊज झाला ना तर त्याचा पण मी व्हिडिओ ह्या ब्लाऊजच्या पॅटर्नचा पण मी बॅक पॅटर्न बोटनेक बनवलेला आहे, ते पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. ते बघा, दोन्ही पण एकदम बरोबर समोरासमोर, मागचे भाग समोरासमोर, पुढचे भाग पण समोरासमोर आपले आलेली बाही तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.